की सरकार कोविडमध्ये हतबल आहे. कुठं हतबल आहे? अध्यक्ष महोदय, ज्या ज्या वेळेस पंतप्रधान व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे देशातल्या सर्व मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधत होते त्यावेळेस आपल्या राज्याची भूमिका देखील मुख्यमंत्री महोदय पंतप्रधानांना व्यवस्थितपणे सांगत होते. सुरुवातीला देश पातळीवर सगळ्या गोष्टी देण्याचा प्रयत्न केंद्र सरकारने केला आणि ती गरज होती. त्याच्यामध्ये व्हेंटिलेटर्स असतील, पीपी किट्स असतील, मास्क असतील, अनेक गोष्टी त्यांनी पुरवल्या. परंतु नंतर नंतर त्यांनी स्वतः सांगितलं केंद्राने की आता ज्या त्या राज्यांनी हा खर्च करावा. अध्यक्ष महोदय, संकट तर मोठं होतं, एकदम आपलं उत्पन्न पण एक कमी झालेलं होतं आणि असं असताना कोविड काळामध्ये त्या ठिकाणी रस्त्यावर उतरून वेगवेगळ्या पद्धतीनं काळजी घेण्याच्या करता स्वतः देशाच्या पंतप्रधानांनी देखील घंटानाद करायला सांगितला, थाळीनाद करायला सांगितला. कोविडच्या काळात मोर्चे काढणाऱ्यांना थांबवण्याच्या करता त्या ठिकाणी प्रयत्न. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये मंदिरं होती, मंदिरं सुरू करण्याच्या करता देखील राजकारण केलं. काय काय वेळेस विरोधी पक्ष नेते सांगतात, त्यांचे सहकारी सांगतात राजकारण करायचं नाही, परंतु त्यांच्याच पक्षाच्या काही सन्माननीय सहकाऱ्यांनी राजकारण केलं. अध्यक्ष महोदय, कुणाला मंदिरं किंवा कुठली धार्मिक स्थळं आहेत ती उघडायला कुणाला नाही आवडणार, पण लोकल सुरू करत असताना, बाकीचे सगळं बसेस सुरू करत असताना, शाळा कॉलेजेस सुरू करत असताना सगळ्या गोष्टीला काही मर्यादा होती आणि टप्प्याटप्प्याने लग्न कार्य असतील, बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील, त्या सुरू करण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय आपण केला. त्याच्यामध्ये मगाशी आरोप करण्यात आला की बाबा तुम्ही त्यांना अनुकंपा तत्वावर नोकरी का देत नाही. अध्यक्ष महोदय, विमा ताबडतोब विमाला लगेच कुणी प्रतिसाद देईना तरी देखील सरकार थांबलं नाही. स्वतःच्या तिजोरीतनं एखादी व्यक्ती कोरोनाच्या काळामध्ये काम करत असताना मृत्युमुखी पडली तर त्यांच्या कुटुंबियांना 50 लाख रुपये देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला. त्याची अंमलबजावणी अध्यक्ष महोदय आपण त्या ठिकाणी केली आणि अशा पद्धतीनं आपण पुढं जात राहिलो. त्याच्यामध्ये अजून पण ते संकट आहे. कालच बिल गेट्स सारख्या व्यक्तीनं सांगितलंय की 4-6 महिन्यामध्ये असं का कोरोनाचं संकट जगावर येईल की कितीतरी लोकांना स्वतःचा जीव गमवावा लागेल, असं बिल गेट्सनी सांगितलं. आपण टीव्हीमध्ये, पेपरमध्ये वाचलंय. अध्यक्ष महोदय, इतके दिवस सभागृहात काम करत असताना आपण अमेरिकासारखे महासत्तेचा उदाहरण द्यायचो, युरोपचं उदाहरण द्यायचो, किती पुढे गेले, किती पुढे गेले, काय त्यांची अवस्था झाली.
इंग्लंडला दोन दोनदा लॉकडाऊन करावा लागला. अशाही गोष्टी त्या ठिकाणी घडल्या ना. त्याच्यावर राज्याच्या प्रमुखांना अशा प्रकारचं संकट येतं त्यावेळेस थोडंसं भान ठेवून कुठल्याही परिस्थितीमध्ये आतताईपणा होता कामा नये. उद्या जर काही निर्णय घेतला आणि तो अंगलट आला की पुन्हा विरोधकच म्हणणार, बघा यांना कळत नव्हतं का थांबायचं, तो सक्सेस झाला तर आम्हीच म्हणत होतो उघडा म्हणून बरं झालं, असं दोन्ही बाजूंनी बोललं जातं. माझी सभागृहाला या निमित्तानं विनंती आहे की करोनाच्या बाबतीमध्ये खूप काही चांगल्या गोष्टी, माझं कुटुंब माझी जबाबदारी, किंवा आता इथं आरोप झाले, इथं सांगण्यात आलं, स्वतः साटम साहेबांनी इथं सांगितलं, मला वाटतं शेलार साहेब पण त्याच्याबद्दल बोलले की जम्बो हॉस्पिटलबद्दल भ्रष्टाचाराचे आरोप केले. अध्यक्ष महोदय, मी स्वतः पुण्याचा पालकमंत्री आहे. पुण्यामध्ये देखील पिंपरी चिंचवडला पुणे महानगरपालिकेमध्ये 2 ठिकाणी आम्ही जम्बो हॉस्पिटल केली. 2 हॉस्पिटल ॲटो क्लस्टरला आणि बाणेरला मी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनीच, आपण दोघांनीच त्याचं उद्घाटन त्या ठिकाणी केलं. त्याच्यामध्ये मी कुठेही तिथं राजकारण आणलं नाही. राज्य सरकारचा निधी, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आज क्लिअर भाजपच्या ताब्यात आहे, परंतु ही कुणाच्या ताब्यात आहे हे बघून चालत नसतं. पुणे महानगरपालिकामध्ये क्लिअर भाजपचे बहुमत आहे, तरी देखील आम्ही सगळ्यांना, महापौरांना, तिथल्या आयुक्तांना सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊन तिथं काम करण्याचा प्रयत्न त्या बाबतीमध्ये केला. आणि हे सगळं करत असताना आम्हाला दिल्लीची टीम मधून अधून जी यायची ते सांगायची की पुढं तुमचे इतक्या पटीमध्ये पेशंट वाढणार आहेत आणि ते पेशंटची संख्या बघितल्यानंतर आपले हॉस्पिटल कमी पडतील, त्याच्याकरता जम्बो हॉस्पिटलची व्यवस्था केली गेली पाहिजे, बेड्स तिथं दिले गेले पाहिजे. तुमच्या माझ्या राज्यातल्या कुठल्याही जनतेवर बेड्स उपलब्ध नाही म्हणून त्याला व्यवस्थितपणे ट्रीटमेंट देता येत नाही, अशी वेळ येऊ नये याकरता ही सगळी त्या ठिकाणी धाडसाने निर्णय घेतले गेले. आणि त्याबद्दल आता ते म्हणतायत की खाली होती. अरे जर गर्दी जास्त झाली असती तर यांना कोणी अडवलं होतं का नाही, त्यांनी जम्बो हॉस्पिटल केली म्हणून आरोप केला असता, ऑक्सिजन कमी पडला. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगतो, आम्ही सगळ्यांनी मंत्रिमंडळात निर्णय घेतला, एकूण जो ऑक्सिजन तयार होतो त्यातला 80% ऑक्सिजन हॉस्पिटलला द्यायचा आणि फक्त 20% ऑक्सिजन त्या इंडस्ट्रीला द्यायचा. अध्यक्ष महोदय, त्या काळामध्ये वेल्डिंग आणि बाकीचं सगळं बंद झालं. आम्हाला सगळे म्हणायला लागले आम्हाला काही त्याचं ऑक्सिजन मिळेना. आम्ही त्यांना सांगितलं पहिलं माणसाचा जीव वाचवणं हे महत्वाचं आहे आणि नंतर इंडस्ट्रीच्या बाबतीत जरा 2 दिवस उशिरा ते काम झालं तरी काही बिघडत नाही. अशा प्रकारे, कारण कधीच असं वाटलं नाही की एवढा ऑक्सिजन लागेल, एवढे व्हेंटिलेटर्स लागतील, एवढे बेड्स त्या ठिकाणी लागतील, आणि त्यामुळे आपण ही कामं करत गेलो. कामं करत करत असताना नंतर थोडंसं ते आटोक्यात आल्यामुळं माझ्या इकडं पण पुण्यामध्ये हॉस्पिटल त्या ठिकाणी जम्बो हॉस्पिटल खाली राहिली, पण कधी कुठली वेळ सांगू देत नसते, त्याकरता आपण खबरदारी म्हणून राज्य सरकार, महानगरपालिका, काही NGO ह्या सगळ्यांनी मिळून अशा प्रकारची भूमिका घेतलेली होती. ही सभागृहातल्या सर्व सदस्यांनी लक्षामध्ये घ्यावं. आणि जे आरोप करताय तिथं असं झालं, तिथं तसं झालं, सॅनिटायझरच्या बाबतीमध्ये मी सांगतो, इथं काही जण साखर कारखान्याशी संबंधित आहेत, ज्यांचे डिस्लरीचे प्लांट आहेत, त्यांना आपण सॅनिटायझर त्या ठिकाणी निर्माण करायला सांगितलं, त्यामुळे सॅनिटायझरचे रेट कमी झाले. अध्यक्ष महोदय, सुरुवातीला 1000 रुपये पर लिटर सॅनिटायझर होतं आणि नंतर साखर कारखान्यांना परवानगी दिल्यावर ते 250 रुपये ना, 250, 200, 150, 100 पर्यंत आले बागडे साहेब, परंतु विक्रीला कस्टमरच्या हातात जाईपर्यंत 150-200 ला तो मिळत होते. म्हणजे जे जे करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केला, महाविकास आघाडीच्या सरकारने केला. आम्ही तर सगळ्यांनी त्याच्यामध्ये हा निर्णय घेतला की आता कोरोनाचं संकट आहे, आपल्याकडे निधी कमी आहे. मगाशी निधीच्या बद्दल सन्मान्य मुनगंटीवार साहेबांनी काही भूमिका मांडली, पण आम्ही सार्वजनिक आरोग्य विभाग, मगाशी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगताना सांगितलं की राजेश टोपेंना निधी मिळाला नाही, 6 डिपार्टमेंटला आम्ही निधी दिला. एक सार्वजनिक आरोग्य विभागाला कट लावला नाही, त्यांना पाहिजे तो निधी दिला, वैद्यकीय शिक्षणाला निधी दिला, अन्न नागरी पुरवठ्याला निधी दिला, मदत पुनर्वसनला निधी दिला आणि पोलीस खात्याला निधी दिला. ह्या 5-6 ठिकाणी आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये अध्यक्ष महोदय, जरी पैशाची कमतरता होती, टॅक्स येत नव्हता, सगळी अर्थव्यवस्था ठप्प झालेली होती, असं असताना देखील आपण त्या बाबतीमध्ये हे काम करून दाखवलं. त्यामध्ये मगाशी बोलत असताना मुनगंटीवार साहेबांनी सांगितलं कर्ज काढा, केंद्राचे पैसे येतील ना, कुठं गेलेत, काय घाई आहे. अध्यक्ष महोदय, तसं नसतं, ज्या त्या गोष्टी ज्या त्या वेळेस झाल्या तरच महत्वाचं असतं. आपण खूप जण शेतकरी आहोत, वापसा उडाल्यानंतर पेरून काही चालत नाही. तसं जेव्हा पैशाची गरज असते त्यावेळेस ते पैसे आले तर ती गरज भागवली जाते. ही पण गोष्ट अध्यक्ष महोदय आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी लक्षामध्ये घेतली पाहिजे. आणि हे सगळं करत असताना आम्ही त्याच्यामध्ये केंद्र सरकार, मला सभागृहाच्या ह्या चर्चेच्या माध्यमातून, पुरवणी मागण्यांच्या चर्चेच्या माध्यमातून सांगायचंय की आज देखील केंद्राकडनं आजच्या घडीला जो आपला हिस्सा यायला पाहिजे त्याच्यामध्ये 30,537 कोटी 62 लाख अजूनही केंद्राने दिलेले नाही. अध्यक्ष महोदय, पवार साहेबांचे सर्वांशी चांगले संबंध आहेत. परवाच 3 दिवसापूर्वी पवार साहेबांनी मला विचारलं की तू जरा अधिकाऱ्यांशी चर्चा करून एक्झॅक्ट किती आकडा बाकी आहे, वेळ पडली तर मी वरिष्ठांशी दिल्लीमध्ये बोलतो आणि हे पैसे कसे लवकर येतील ते त्या ठिकाणी पाहतो. अध्यक्ष महोदय, एवढी मोठी रक्कम जी स्वतः मुनगंटीवार साहेबांनी इथंच बोलत असताना वन टॅक्स वन नेशनच्या वेळेस GST कर आला, त्याही वेळेस केंद्राने सांगितलं होतं की सगळ्यांना एवढी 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 रक्कम 2022 पर्यंत मिळत राहील अशा पद्धतीनं शब्द दिलेला होता. सभागृहामध्ये देखील, लोकसभेमध्ये देखील, पार्लमेंटमध्ये अध्यक्ष महोदय तशा प्रकारचा शब्द त्या ठिकाणी दिलेला होता. त्या कायद्यातली तरतूद आहे, कायदाही करत असताना ते मुद्दाम कायद्यात त्याचा अंतर्भाव केला. पण अध्यक्ष महोदय, आज पण ती रक्कम मिळण्याच्या करता कदाचित त्यांच्या पण अडचणी असतील, परंतु ह्या निधी एवढा कमी आला आणि शिवाय अप्लाई टॅक्स त्या ठिकाणी जो मिळायला पाहिजे तो मिळत नाही. सुरुवातीला आम्ही एक महिना पहिला चतुर्थ श्रेणी आणि क्लास 3 आणि क्लास 4 वाल्यांना पेमेंट त्या ठिकाणी केलं, क्लास 1 आणि क्लास 2 वाल्यांना आम्ही त्या ठिकाणी थोडंसं थांबवलं, 50% रक्कम दिली आणि आपण सगळे लोकप्रतिनिधी याच्यामध्ये 30% कट त्यांना लावला. सगळ्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून तो मान्य केला. आणि अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टी करत असताना आज देखील आपण 70% रक्कम त्या ठिकाणी घेतोय. पण नंतर कधी राज्य सरकारचा, जसं सकाळी त्यांनी सांगितलं, 12,000 कोटी रुपये पेन्शन आणि पगाराला जातात, तो एक रुपया कधी थकवला गेला नाही. त्यांनाही वेळच्या वेळेला जो काही त्यांचं मानधन असेल, पेन्शन असेल ते मिळालं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका राज्य सरकारने घेतली. अध्यक्ष महोदय, हे सगळं करत असताना बाकीच्या बाबतीमध्ये थोडासा की जितकी काटकसर करता येईल ती केली. आम्ही स्थानिक विकास निधी 3 कोटी आमदार निधी असतो, 2 कोटी होता तो 3 कोटी केला, त्याला कट लावला नाही. अध्यक्ष महोदय, 9.5 ते 10,000 कोटी रुपये DPC ला जातात, त्याला अध्यक्ष महोदय आम्ही त्या ठिकाणी कट लावला नाही. अध्यक्ष महोदय, डोंगरी विकास निधी त्याला आम्ही कट लावलेला नाही. असा वेगवेगळ्या प्रकारे जो ग्रामीण भागामध्ये काम करत असताना पहिल्याच टर्मला अनेक आमदार निवडून आलेले आहेत, काही दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या टर्मचे आहेत, परंतु ही नवी 5 वर्षाच्या करता निवडून आलेली टीम आहे, त्याच्याकरता देखील आम्ही ह्या सगळ्या थोडंसं ओढाताण असताना देखील अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये हा सगळा कसरत तारेवरची त्या ठिकाणी चालवलेली आहे. हा नाही, खासदारांचे 5 कोटी रुपये स्थानिक विकास निधी हा बंद केला, अर्थात तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनी तो राबवला, परंतु आपण आपल्या आमदार निधीला कुठल्याही प्रकारचा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी कट लावलेला नाहीये. ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, केंद्र शासनाच्याकडनं अर्थसंकल्पीय अंदाजानुसार 11,566 कोटी अपेक्षित निधी केंद्र सरकारकडनं प्राप्त झालेला नाही. आणि मुनगंटीवार साहेब, GSTच्या संदर्भातला जो बाकीचा 30,537 कोटी इतका वस्तू व सेवा कर नुकसान भरपाईची रक्कम देखील बरोबर, तो केंद्र सरकारकडनं प्राप्त व्हायचा आहे आज, त्यामुळं ही पण गोष्ट लक्षामध्ये घेतली पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, विधिमंडळाच्या सचिवालयाच्या बद्दल पण त्यांनी काही भूमिका मांडली. पुरवणी मागण्या नाकारण्यात आलेल्या नसून काहीतरी त्यांनी रेकॉर्डवर आणण्याचा प्रयत्न केलाय. आतापर्यंत जे जे विधिमंडळाने मागितलेलं आहे त्याच्यात कोविड-19चा प्रादुर्भाव रोखण्याकरता सभागृहामध्ये हे निगेटिव्ह प्रेशर ठेवण्याची,
माझी विनंती आहे, असं चुकीचं रेकॉर्डमध्ये राहू नये. आपण मागणी केली इथं आमदार निवासाच्या संदर्भातल्या पैशाची. अध्यक्ष महाराज, ते चुकीचं रेकॉर्डमध्ये ठेवताय, योग्य नाही. तुम्हाला आत्ता पैसे दिले, आता पुरवणी असं रेकॉर्डमध्ये का?
अध्यक्ष महोदय मुनगंटीवार साहेब बोलत असताना अनेकदा मला उठावंसं वाटत होतं, परंतु मी त्यांना अजिबात ते बोलतील ते सगळं बरोबर आणि मी बोललो की चुकीचं आहे, हे कुठलं चालणार असं नाही.
नाही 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 नाही
अध्यक्ष महोदय, अध्यक्षांनी द्यावा निर्णय तो त्यांचा अधिकार आहे.
नाही
अध्यक्ष महोदय, कोविड-19चा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सभागृहामध्ये निगेटिव्ह प्रेशर ठेवण्याच्यासाठी वातानुकूलित यंत्रणा बसवली, 22 कोटी 26 लाख आपण त्याला खर्च केलेत. विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य यांच्या निवासस्थानी व इतर अनुषंगासाठी 8 कोटी 81 लाख रुपये दिलेत आणि ती देण्याची गरज होती, त्याच्यामुळे ते कुठेही आपण त्याच्यामध्ये थांबवलं नाही. आणि अजून पण जर द्यायची गरज असेल तर तुम्हीच सांगितलेलं होतं पुरवणी मागण्या घेऊ नका, CF advance काढा आणि त्या पद्धतीनं करा, म्हणजे तोही एक अधिकार राज्य सरकारच्या हातामध्ये आहे.
नाही. अजून एक निर्णय महत्वाचा केला की आपलं जे मनोरा आमदार निवास आहे त्याला आता आपण बांधण्याचं टेंडर आता काढताय आणि त्यालाही निधी अपुरी पडणार नाही या पद्धतीचं माननीय वित्तमंत्र्यांनी आपल्याला आदेश दिलेला आहे.
त्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आम्ही सगळे होतो, स्वतः विधानसभेचे सभापती आणि विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती, त्याच्यात ते काम सुरू झाल्यावर निधी नाही आहे म्हणून काम थांबलं अशी वेळ सरकार येऊन देणार नाही, अशा प्रकारचा शब्द आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, हे सगळी संकट चालू असताना ह्या वर्षभराच्या काळामध्ये निसर्ग चक्रीवादळाचं संकट आलं, त्याच्यानंतर अतिवृष्टीचं संकट आलं, आपल्याही भागामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणावर पडला. मगाशी मुनगंटीवार साहेब म्हणले हे भेदभाव करतात. अध्यक्ष महोदय, कधी आम्ही भेदभाव केला नाही. शेवटी शपथ घेतल्यानंतर चांद्यापासून बांद्यापर्यंत एक राज्य आहे. उलट मी मागचं रेकॉर्ड काढत नाही, वेळ कमी आहे, नाहीतर मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये कुठं किती निधी गेला आणि कशा पद्धतीचा गेला ते मी रेग्युलर पुढच्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी सांगेन, बजेट अधिवेशनामध्ये. परंतु अध्यक्ष महोदय, उलट आमचे विजय वडेट्टीवार साहेब हे चंद्रपूरचे पालकमंत्री आहेत, ते मदत पुनर्वसन खात्याचे मंत्री आहेत, ते ज्या ज्या वेळेस जो जो प्रस्ताव आणतील तो तो प्रस्ताव मी आणि अर्थमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. अध्यक्ष महोदय, हे सगळं करत असताना एवढं संकट असताना आपण सांगितलेलं होतं, काही खासदारांनी सांगितलेलं होतं, त्यावेळेस धानाला देखील अनुदान बोनस 700 रुपये, 1800 रुपये दर आहे, 700 रुपये आपण बोनस दिला.
बोनस
तिथं जवळपास 2500 रुपये एकूण शेतकऱ्याला देण्याचा प्रयत्न केला.
1876 समर्थन मूल्य आहे.
आता अध्यक्ष महोदय तुम्ही जर बघितलं तर ह्याच्यामध्ये किमान आधारभूत किंमत योजनेखाली धान खरेदी प्रोत्साहन देण्याच्या करता 2850 कोटी ठेवलेले आहेत. 21,000ची जी मागणी आहे त्याच्यामध्ये जून ते ऑक्टोबर 2020 मध्ये कालावधीत अतिवृष्टी पूरबाधित नागरिकांच्या करता 2211 कोटी रुपये ठेवलेले आहेत. कोविड म्हणजे डिमांडमध्ये आता मंजूर करायचे. कोविड-19च्या आजाराच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य परिवहन, त्याचं कौतुक स्वतः मुनगंटीवार साहेबांनी पण केलं, त्याच्यामध्ये 1000 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. पंतप्रधान पीक विमा हप्ता त्याला 1000 कोटी रुपये दिलेत. चंद्रकांत दादांनी बोलत असताना सांगितलं की बाबा हे पीक विम्याच्या संदर्भामध्ये काय चाललंय काय नाही. अध्यक्ष महोदय, खरं तर त्याच्यामध्ये केंद्राने अतिशय महत्वाची भूमिका घ्यायला पाहिजे होती. केंद्र सरकारने विमा कंपन्यांना सक्त ताकीद करायला पाहिजे होती की बाबा तुम्ही शेतकऱ्याच्या पीक विम्याच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचं दुटप्पी राजकारण त्या ठिकाणी करू नका, तुम्हाला तो विमा उतरवायलाच लागेल, अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे होती. परंतु दुर्दैवाने त्याच्यामध्ये बऱ्याचशा अडचणी आल्या आणि आज देखील आपण पीक विम्याच्या करता राज्याचा हिस्सा 1000 कोटी रुपये पुरवणी मागण्यात ठेवलेला आहे. रस्ते व पुलाचं परीक्षण, बऱ्याचशा ठिकाणी रस्ते वाहून गेले, पुलाचे दोन्ही आपले भराव वाहून गेले आणि पूल पण वाहून गेले, त्याच्याकरता आपण जवळपास 1000 कोटी रुपये ठेवलेले. ॲन्युटी स्वतः चंद्रकांत दादा पाटील तुमच्याच काळामध्ये ॲन्युटी सुरू झालं, हायब्रिड ॲन्युटीच्या योजनेच्या अंतर्गत देखील आपण 1000 कोटी रुपये ठेवले. NRHMच्या करता राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत 902 कोटी रुपये ठेवलेले आहेत. आपल्या महानगरपालिकाच्या मूलभूत सोयी, सुखसोयी आणि नगर परिषदेच्या वैशिष्ट्यपूर्ण कामाच्या करता 877 कोटी. आणि मगाशी मुनगंटीवार साहेब तुम्ही जे सांगितलं श्रावणबाळ आणि संजय गांधी निराधार या गरीब वर्गाच्या करता देखील जेवढी तरतूद ठेवणं गरजेचं होतं तेवढी तरतूद आपण ह्या पुरवणी मागण्यांच्या मध्ये त्या ठिकाणी ठेवलेली आहे. कुठेही आपण आहे त्याच्यामध्ये कसं सगळ्यांना न्याय देता येईल अशाच प्रकारची भूमिका ह्या महाविकास आघाडीनं त्याच्यामध्ये स्वीकारलेली आहे. रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था आहे, त्याच्याकरता देखील आपण 3824 कोटी रुपये सार्वजनिक उपक्रमासह सार्वजनिक विभागाला ठेवलेले आहे. अन्न नागरी पुरवठ्याला पण <clears throat> 3201 कोटी रुपये ठेवलेले. सामाजिक न्यायाला पण अध्यक्ष महोदय 2449 कोटी, मदत पुनर्वसनला 2224 कोटी, ते मागच्या वेळेस शेतकऱ्यांचे पैसे दिलेले, बाकीचे पण काही जे काही घराची पडझड झाली, आणखीन काही इतर गोष्टी, जनावरं वाहून गेली, जनावरं मृत झाली, त्याही करता सगळा निधी दिला. परंतु त्याच्यात अजून काही निधीची गरज होती म्हणून ती पण तरतूद अध्यक्ष महोदय ह्या निमित्तानं ह्या पुरवणी मागण्याच्या करता केलेली आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये 25-15 मध्ये पैसे का ठेवले? आज 25-15ची सवय मुनगंटीवार साहेब तुमच्याही काळामध्ये तुम्ही लावलेली आहे, त्याच्यामुळं 25
आता तुम्ही म्हणता पैसे नाही पुढच्या वर्षी दे.
नाही बरोबर आहे, नेहमी ठेवतो 2000 कोटी ठेवायच्या ऐवजी 500 कोटी ठेवली, त्याच्यामुळं त्या पद्धतीनंच ठेवलेली आहे. आरोग्य वाईन उद्योगाला पैसे ठेवले ती वस्तुस्थिती आहे, कारण त्याला मागची कमिटमेंट होती आणि 50 कोटीच त्याच्याकरता ठेवलेले. अध्यक्ष महोदय, रयत शिक्षणचं काय वाटलं, आज 4-5 लाख गोरगरिबांची मुलं शिकतात. कमवा आणि शिका हे कर्मवीर भाऊराव पाटलांचं त्या ठिकाणी काम त्यांनी त्या उभं केलं आणि अतिशय गरीब लोकांची बहुजन समाजाची ती संस्था आहे, त्याकरता त्या संस्थेला 100 वर्ष झाल्यानंतर अनेक जण अशा पद्धतीने निधी आपल्या सभागृहाने दिलेला आहे, म्हणून त्यांना त्या बाबतीमध्ये निधी दिलेला आहे. औषध नाही, पीपी किट नाही, आरोग्य विभागाची भरती झाली नाही. अध्यक्ष महोदय, ह्या सरकारने वैद्यकीय शिक्षण विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभागाकरता जेवढी भरती करायची गरजेपुरती ती भरती करायला पूर्णपणे परवानगी दिलेली आहे. शेतकऱ्यांना पैसे नाही दिले. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना ज्या ज्या वेळेस शेतकरी अडचणीत आला, नडला, त्या त्यावेळेस पैसे देण्याचं काम त्या बाबतीमध्ये ह्या सरकारने केलेलं आहे. उलट इथं मुनगंटीवार साहेब आहेत, त्यांना विचारा, त्यांनी स्वतः सॉरी वडेट्टीवार साहेब, वडेट्टीवार साहेबांना विचारा, मदत पुनर्वसन खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी स्वतः पत्रव्यवहार दिल्लीला केला, मुख्यमंत्र्यांनी पत्रव्यवहार दिल्लीला केला, स्वतः चीफ सेक्रेटरींनी पत्रव्यवहार केला.
वडेट्टीवार साहेब, वडेट्टी.
ज्यावेळेस केंद्राची टीम पाहणी करायला शेवटपर्यंत अध्यक्ष महोदय आली नाही. वास्तविक अशा प्रकारचं संकट आल्यानंतर आपण केंद्राची टीम बोलवतो, केंद्राची टीम येते, पाहणी करते आणि मग केंद्राला अहवाल दिल्यानंतर त्यांचा निधी आपल्याला ॲडिशनलचा येतो. आम्ही कोल्हापूर किंवा सांगली इकडं पूर आला त्यांना वेगळा न्याय आणि इतरांना वेगळा न्याय दिला नाही. कोकणवासियांचं प्रतिनिधित्व करत असणाऱ्या सन्माननीय सदस्यांना विचारा, आजपर्यंत कोकणामध्ये जे नॉर्म्स होते त्याच्यापेक्षा अधिकचा निधी हा तिथं दिला. तीच गोष्ट बाकीच्याही बाबतीमध्ये आपण त्या संदर्भामध्ये कुठेही काटकसर केली नाही. केंद्र सरकारचे जे नॉर्म्स आहेत त्याच्यापेक्षा दुपटीनं आपण राज्य सरकारने त्याच्यामध्ये पैसे देण्याचा प्रयत्न निश्चितपणे केलेला आहे. आणि अध्यक्ष महोदय, स्टॅम्प ड्युटी कमी केली, हे अर्थव्यवस्था पूर्ववत आणण्याच्या करता ह्याच्यामध्ये ग्राहकाचा फायदा झाला. बऱ्याच लोकप्रतिनिधींना माहिती असेल की आपण 31 डिसेंबर पर्यंत 3% केलेत आणि मग 31 मार्च पर्यंत 2% केलेत. बिल्डर लोकांनी अजून ते 2-3% होते, ती त्यांनी त्याच्यामध्ये सवलत दिली. आताच्या घडीला मुंबईमध्ये गरिबांनी, मध्यमवर्गीयांनी फ्लॅट घ्यायचं म्हटलं तर त्या फ्लॅटला स्टॅम्प ड्युटी लागत नाही.
त्याचा विरोध नाही. तुम्ही काही फाईल तयार होते की नाही होत, त्याच्यावर तुमची सही लागते की लागत नाही, हा काही रुल्स ऑफ बिझनेस आहे की नाही हे विचारलं.
ठीक आहे.
बघा असं
एखादी गोष्ट चांगली होत असताना मला मधी करोना झाला होता, त्याच्यामुळे ती फाईल माझ्याकडे आलेली नव्हती.
तर विभागाचं फाईल जाईल.
ती काय?